उन्हाळी हंगामामध्ये ज्यावेळेस टोमॅटो पिकाची लागवड केली जात असते, ही लागवड होत असताना टोमॅटो रोपाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी किंवा टोमॅटो रोपांना व्यवस्थित मुळीची वाढ होण्यासाठी आपल्याला बरेच प्रयत्न करावे लागत असतात. याला कारणही त्याच पद्धतीचं असतं. बऱ्याच वेळा वातावरणामध्ये जास्त प्रमाणात असलेली उष्णता, जमिनीचा वाढलेला पी एच आणि पाण्याची खराब झालेली क्वालिटी यामुळे बऱ्याचदा उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला टोमॅटोची व्यवस्थित वाढ झालेली दिसून येत नाही. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला टोमॅटो रोपाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी काय प्रयत्न करायचे आहेत, त्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत आणि एखादी गोष्ट जर टोमॅटो वाढीच्या काळात जर घडत असेल आणि त्यामुळे टोमॅटो पिकावरती काय परिणाम होतो या सगळ्यांचा विचार आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी आपण शेतीविषयक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याचबरोबर शेतीविषयी जे काही पिकांची थोडीशी टेक्निकल माहिती असते ही सुद्धा आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटोची ज्यावेळेस तुम्ही आता येत्या काही दिवसामध्ये लागवड केलेली असेल आणि तुमच्या टोमॅटोची जी काही रोपं आहेत यांची आता जी काही अवस्था ही रोप अवस्थेत असेल आणि येत्या दहा पंधरा दिवसात त्यांची शाखी वाढ होणार असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टींचा पहिल्यांदा विचार करायचा आहे हे पहिल्यांदा समजून या. शेतकरी बांधवांना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये टोमॅटोच्या रोपाची व्यवस्थित वाढ मुळांची झाली पाहिजे. जर तुमची मुळं व्यवस्थित वाढायला सुरुवात झाली तर निश्चितच तुम्हाला त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये पुढे जाऊन दिसू शकतो. आता सब मुळांची वाढ करायची असेल तर काय करायचं हाही प्रश्न बऱ्याच वेळा तुम्हाला पडलेला असेल. शेतकरी बांधवांना एक लक्षात घ्या, टोमॅटो जी काही टोमॅटोची जी काही रोपाची मुळं आहेत ही ज्यावेळेस बोधामध्ये वाढायला सुरुवात करतात, शक्यतो जर जमीन एकदम वापसा कंडिशन असेल, पाण्याचं व्यवस्थित नियोजन असेल तर हे नैसर्गिकरित्या तुम्हाला रोपांच्या मुळांची वाढ खूप चांगल्या पद्धतीची झालेली दिसून येईल. या परिस्थितीमध्ये तुम्ही बोधामध्ये एखादं रूट ॲक्टिव्हेटर असेल ज्यामध्ये मायक्रोरायझा असेल, फुलविक ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल याचा वापर जरूर जरूर करू शकता, त्याचे तुम्हाला रिझल्ट मिळते. पण बोधामध्ये शेणखताचा वापर नसेल, बोधामध्ये जर पी एच तुमचा साडेसात आठ साडेआठच्या पुढे गेलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोची जी रोपं असतात या रोपांना मुळी वाढीसाठी मोठ्या समस्या तयार होत असतात. मग या परिस्थितीमध्ये जर तुम्ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर तुमच्या बोधाची पी एच थोडासा जास्त झालेले असतील, जमिनीमध्ये थोडे क्षार असतील, अशा परिस्थितीमध्ये लागवडीच्या अगोदर एकरी दोन ते तीन लिटर सल्फ्युरिक किंवा फॉस्फरिक ॲसिड जर तुम्ही बोधामध्ये सोडून घेतला आणि त्यानंतर बोध पूर्ण पाण्याने ओला करून घेतला तर बरेच जे जे काही तुमच्या बोधामध्ये क्षार असतात हे लीच आउट होऊन जाऊन पुढे जर जाऊन टोमॅटोची लागवड केली तर त्याचा निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. म्हणून मुळीवाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुमचे जमिनीमध्ये जर थोडेसे जास्त सोडियम असेल, बायकार्बोनेट असेल, यासारखे जे जर बोधामध्ये क्षार जमा झालेले असतील यांचं कुठंतरी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. यासाठी सर्वोत्तम उपाय ठरतो तो म्हणजे शेणखताचा वापर. जर लागवडीच्या वेळी जर बोधामध्ये व्यवस्थित शेणखताचा वापर तुम्ही केलेला असेल तर निश्चितच तुम्हाला टोमॅटोच्या वाढीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्या उन्हाळी हंगामामध्ये जाणवणार नाही. याचबरोबर जर तुमचा बोधही व्यवस्थित असेल, तुम्ही सगळ्या बोधाचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं केलं असेल, पण जर जे काही ड्रिपनं पाणी देत आहात या पाण्याची क्वालिटी जर खराब असेल, या पाण्यामध्ये सोडियमचं प्रमाण जास्त प्रमाणात असेल, पाण्याचा पी एच जास्त असेल, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला टोमॅटोची वाढ होण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी होऊ शकतात, तयार होऊ शकतात. जर असं खराब क्वालिटीचं पाणी जर तुमच्याकडे असेल ते शक्यतो चांगल्या क्वालिटीचं पाणी द्या. त्याचबरोबर जर पाण्याचा पी एच थोडा जास्त झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस कोणत्याही खताचा वापर तुम्ही ड्रीपमधून करतायत अशा परिस्थितीमध्ये अर्धा ते एक लिटरपर्यंत फॉस्फरिक ॲसिडचा वापर तुम्ही ह्या पाण्यामधून जर केलं तर निश्चितच तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये मुळी वाढ असेल किंवा उन्हाळी हंगामामध्ये जी शाकीय वाढ आहे याचा चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला दिसून येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरा मुद्दा ठरतो तो म्हणजे बोधातलं तापमान. ते बोधातील मी मागच्याही दोन तीन व्हिडिओमध्ये बोधातील तापमानावरती बऱ्याच वेळा बोललोय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटोच्या वाढीसाठी बोधातील तापमानाचं महत्त्व सांगतोय. बऱ्याच वेळा जर अतिउष्णता जर असली अशा परिस्थितीमध्ये बोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हीट तयार होतं किंवा तापमान जे असतं हे खूप वाढलेलं असतं आणि अति जास्त तापमानामध्ये म्हणजे ज्यावेळेस तुमचं चौतीस पस्तीस अंश सेल्सिअसच्या पुढे जर बोधातील तापमान जात असेल अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाला बोधातून सगळ्यात पहिलं जे अन्नद्रव्य उचलण्याचा अडथळा निर्माण होतो ते म्हणजे नायट्रोजन. बऱ्याच वेळा जर उन्हाळी हंगामामध्ये जर अतिउष्णतेमुळे जर अतिउष्णता असेल आणि बोधातलं तापमान जास्त असेल अशा परिस्थितीमध्ये नायट्रोजन बरोबर इतरही जे काही अन्नद्रव्य आहेत हे टोमॅटो पिकाला जमिनीतून घेता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्या उपाययोजना करून सगळ्या गोष्टी करून आपल्याला टोमॅटो पिकामध्ये चांगली मुळी वाढ असेल किंवा चांगली शाकीय वाढ असेल होताना दिसत नाही. म्हणून ह्या गोष्टीची सुद्धा तुम्ही काळजी करायला हवी. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर उष्णता मोठ्या प्रमाणामध्ये असेल, थोडासा पिकाला पाण्याचा ताण पडत असेल अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाला सीवीड असेल किंवा सिलिकॉन असेल या दोन उत्पादनांचा जर आपल्या प्लॉटवरती जर फवारण्या घेतल्या त्याच्या निश्चितपणे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट टोमॅटो पिकामध्ये दिसून येतील. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो पिकाच्या रोपवाढीच्या अवस्थेमधील या दोन ते तीन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगितल्या आहेत. जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.